मायला रे, सोडून गेली रे ती मला.
गोप्या, हे बघ, मग ही गोष्ट ऐक. मी आता तुला सिनियर आहे. हे बघ, परत एकदा प्रपोज मार, काही होत नसतंय. परत एकदा प्रपोज मार, ती 100% तुला पटन, माहितीये का?
अरे पण भैया म्हणली ना ती याला.
गप रे तू, मग ऐक, मायावाला ऐक तू. मी पुढचा माणूस आहे. हे बघ, मनातलं मनातलं असं व्यक्त करायचं असतं रे. मनातलं समजा तो व्यक्त केलं तर तिच्या मनात जर असलं तर मग 100% तुला हे होईल ना.
अरे पण राखी बांधली ना तिने याला.
अरे राखीचं काही नसतं बाय. तू काय येडा झाला का? हे असं जोरा मी गुंडाळीला तर म्हणजे काय मग काय हे बहीण भाऊ असं काही झालं का? नाही, तसं काही नसतंय बाय. याच्या डोकं असं बधीर झालेलं आहे. हे खरंच बरं का, डोक्यानं पांगळ आहे, याला बुद्धीच नाही. हे तू मग ऐक, तू परत एकदा प्रपोजच मारून टाक, काही होणार नाही. ती डायरेक्ट तुला 100% हा मानणार. तू मग ऐक, हे बघ, डायरेक्ट असं गुडघ्यावर बसायचं. मग काय म्हणायचं माहितीये का? डायरेक्ट असं करायचं, "My feelings for you."
तुला बधीर बिधीर आहे का तू? भैया म्हणली ना ती याला. अरे गोळ्या संपल्या का तुया?
गोप्या, याचं काही ऐकू नको भाया. हे मला तर काय वाटायला लागलं माहितीये का? हे तो यार जळत आहे भाया.
अरे पण ती याला भैया म्हणली, सह्या कशी करी?
अरे याचं काय ऐकतो रे? अरे त्याच्या दोहीचं नंतर लग्न होऊ शकतं, माहितीये का?
अरे त्या का डोक्याच्या गोळ्या बिळ्या संपल्या का काय?
हे गोप्या, याचं काय ऐकू नको. तुझा आहे भाई तिकडे पलीकडे तू.
हॅलो, मेंटल हॉस्पिटल, हे तुमचे दोन पेशंट इथं पळून आलेत. यांना लवकरात कृपया लवकरात लवकर ॲम्ब्युलन्स पाठवणे आणि यांना लवकरात लवकर नेणे, नाहीतर इथं 1 वर्सेस 2 होणे. मी यांना खपा खप वन टॅप मारणे.
मायला रे, बघ रे, हो कसा गावंढळ डोक्याचा काही करायला लागला रे. मायला माही काही इज्जतच नाही राव. मी जातो राव मी. मायला राव, आपली काही इज्जत नाही राव या जगात. अजून आणा मोदीला जिथून.